आज जे आमचं गेल्या 8 तारखेपासून जे ठिय्या आंदोलन चालू, बेमुदत ठिय्या आंदोलन चालू आहे, या आंदोलनाच्या मागण्या संपूर्ण शेतकरी, शेतमजूर, प्लॉटधारक यांच्या जवळजवळ 25 मागण्या घेऊन आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे आंदोलन घेऊन या प्रांत कार्यालयावर आलेलो आहेत. आज 2 दिवस झाले चर्चा चालू आहेत, चर्चा चालू आहेत, परंतु जवळजवळ 7 विषयावर चर्चा झाल्या. त्या चर्चा आहेत, त्या चर्चाही होताना पूर्ण निष्फळ होताना दिसत आहेत. कारण MSEBचा जर विषय बघायचा गेला, महत्त्वाचा विषय MSEBचा बघायचा गेला तर पूर्ण प्रीपेड कार्डवाले जे लावायला घेतलेले आहेत ते आम्हाला मान्य नाही आणि लोकांना भरमसाठ वीज बिल येणं चालू झालेले आहेत. कारण लोकांची अपूर्ण कामं आहेत, ती पूर्ण झालेली नाही MSEBच्या संदर्भात. तीही आमची एक MSEBची नाराजगी. वन विधेयक संदर्भात सांगायचं गेलं, आजपर्यंत लोकांना आमच्या विहिरीसाठी जर प्रकरण केलं तर विहिरीच्या प्रकरणामध्ये आजपर्यंत लोकांना जे नकाशा पाहिजे तो नकाशा मिळत नाही. भूमी अभिलेखवाल्यांनी कामचुकारपणा करून तो नकाशा अजूनपर्यंत दिलेला नाही. त्याच्यामुळे आमचा हा गोरगरीब जो जी जनता आहे ही पूर्णपणे वंचित राहिलेली आहे. त्याच्या पलीकडे जाऊन अजून हा महामार्गाचा जो विषय घेतला, महामार्गाचा विषय त्यांनी अजून सांगितलं की आम्ही तुम्हाला जवळजवळ 2 महिने आम्हाला अवधी द्या. अहो, 2 महिने तुम्हाला कशासाठी अवधी पाहिजे? हा 2 महिने अवधी घेऊन तुम्ही पूर्ण जूनमध्ये जाल, जूनमध्ये गेल्यानंतर रस्ता कुठल्या पद्धतीने कराल, हे अशी आम्ही मागणी सांगितली, आम्हाला हे मान्य नाही. तर त्यांनी लगेच आम्हाला सांगितले जी नादुरुस्त कामं आहेत 2 दिवसामध्ये तुम्हाला लगेच सांगतो आणि दाखवतो. आणि त्या कामामध्ये आम्ही थोडके समाधानी झालो की खरोखर ज्या ठिकाणी पावसाचं पाणी जास्त साठतं आहे आणि ते काढून टाकण्यासाठी मोऱ्या वगैरे ते व्यवस्थित करणार आहेत असं त्यांनी सांगितलं. म्हणून आम्ही लगेच उद्या त्या कामाला सुरुवात करणार आहेत. त्या पलीकडे जाऊन अजून या संदर्भात जे विषय घेतले काही PWDचे अजून आणि शेवटचा विषय जे झाला, आता शेवटी विषय असा झाला की अजूनपर्यंत कुठला याच्या संदर्भात पाण्यासंदर्भात एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला तालुक्यामध्ये आहे की आजपर्यंत लोक पूर्ण वनवत फिरत आहेत. आज पाण्याची व्यवस्था झालेली नाही आणि आम्ही सरळ सरळ सांगितलं, जोपर्यंत ठेकेदारावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि आमची आजची चर्चा फिसकटलेली आहे.